जालना शहरातील अतिक्रमणात झाली वाढ. अतिक्रमणच्या प्रश्नावरून भाजप आमदार जालना महापालिका आयुक्तांवर आक्रमक. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार लोणीकर यांनी महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना धरले धारेवर. एखाद्या माणसाने जालना शहरात गाडी चालवली की त्याला परिवहन विभागाच्या लायसन्सची गरज नाही. शहरातील रस्त्याच्या दुरावस्थेवरून लोणीकर यांचा टोमणा. महापालिका आयुक्त पगार घेतात, मग अतिक्रमण का काढत नाहीत? आमदार लोणीकर यांनी महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना सुनावले खडेबोल. जालना शहरातील अतिक्रमणात वाढ झाली असून शहर अतिक्रमणामुळे गुंतलं गेलंय, अशी टीका आमदार बबनराव लोणीकर यांनी आज दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान केली आहे. आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार लोणीकर यांनी जालना महापालिका आयुक्तांना चांगलंच धारेवर धरले. यावेळी आमदार लोणीकर यांनी आक्रमकपणे बाजू मांडत शहराला बकाल करू नका अशी विनंती केली आहे. एखाद्या माणसाने जालना शहरात गाडी चालवली की त्याला परिवहन विभागाच्या लायसन्सची गरज नाही, असं म्हणत जालना शहरातील रस्त्याच्या दुरावस्थेवरून आमदार लोणीकर यांनी टोमणा दिलाय. शहरातील अतिक्रमण काढा, जर प्लॉट विकले गेले असतील तर ते अतिक्रमण काढा, अशा सूचना आमदार लोणीकर यांनी महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना दिल्या आहेत. महापालिका आयुक्त पगार घेतात, मग अतिक्रमण का काढत नाहीत, असं म्हणत लोणीकर यांनी खांडेकर यांना खडेबोल सुनावलेत. सहा महिन्यापूर्वी पालकमंत्री अतुल सावे यांनी त्यांना निलंबित करेल असं म्हटलं होतं, तरी देखील आजच्या बैठकीत महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी सभागृहाची दिशाभूल केली असा आरोप आमदार लोणीकर यांनी केला आहे.
हा विषय मांडला. आमच्या सगळ्या आमदारांनी जालन्यातला विषय मांडला. एक एक पाच पाच कोटी रुपयाचा प्लॉट मेन रोडवर, डीपी रोडवर एक कोटी, दोन कोटी, पाच पाच कोटीचे अतिक्रमण झालेत. आता ते अतिक्रमण झालेत का महापालिकेनं जागा इकल्यात? आंधळं पण कुत्रं पीठ खातं. महापालिका याच्यासाठी झाली का? एवढे मोठे अतिक्रमण झालेले आहेत शहरामध्ये, अर्धे शहर गुंतलेलं आहे. नगरपालिकेच्या सीओंना मागच्या मीटिंगमध्ये आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी, विशेष करून मी आक्रमकपणे बाजू मांडली की शहराला बकाल करू नका. एखाद्या माणसानं जालना शहरात गाडी चालवली की त्याला आरटीओच्या लायसन्सची गरज नाही. इतकं जाम शहर होते. ही सगळी अतिक्रमणं काढा, विकली असतील तरी काढा, प्लॉट विकले असतील. थेट आरोप केलाय मी महापालिका आयुक्तावरती. हे का करत नाही तुम्ही? पगार घेता, साईट पोस्टला बसा. पालकमंत्र्यांनी कडक शब्दात मागच्याही मीटिंगमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला निलंबित करीन.
सहा महिने झाले या आयुक्तानं अतिक्रमण काढण्याकडे दुर्लक्ष केलं आणि सभागृहाची दिशाभूल करत होते. जे बायपास आहे आपला, हा अंबडचा बायपास आहे, भोकरदनचा बायपास आहे, मंठ्याचा बायपास आहे, जे नॅशनल हायवे आणि बायपासचे अतिक्रमण काढलेत त्याचं श्रेय लाटत होते महापालिका आयुक्त. पालकमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही पंधरा दिवसात हे मोठे अतिक्रमण काढा आणि नाही काढले तर मी निलंबित करील. अशा प्रकारच्या महापालिकेचे विषय आहेत. पाण्याचा विषय आहे, शहराच्या पिण्याच्या पाण्याचा. शहरामध्ये आम्ही राहतो, शहरामध्ये मी वीज वितरण कंपनीला धारेवर धरलं की आठ आठ तास दहा दहा तास शहरात लाईट नाही. मूळ जे शहर आहे तिथलचे प्रॉब्लेम थोडे कमी आहेत, पण चौधरी नगर आहे, यशवंत नगर आहे, माऊली नगर आहे, हे जे सगळे नवीन शहर बसलेलं आहे आणि या नवीन शहरामुळे महापालिका झाली, मतं वाढली, त्यामुळं शहरामध्ये जर एवढा पैसा केंद्र सरकार राज्य सरकार खर्च करतं, वीज वितरण कंपनीचे जे काही डिव्हिजन एकचे कार्यकारी अभियंता आहेत निष्क्रिय आहेत, त्यांना काही गांभीर्य नाही आहे. आठ आठ दहा दहा तास शहरात लाईट नाही आहे. आठवड्यातून पंधरा दिवसातून एक दोन दिवस लाईट नसते. ग्रामीण भागातही लाईटचे प्रश्न आहेत. आता हे सगळं स्ट्रक्चर उभं करणं चालू आहे, त्याच्या माध्यमातून चोवीस तास वीज देण्याचा पंतप्रधानांचा संकल्प आहे. माननीय ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप चांगलं प्लॅन केलेलं आहे. पाठक नावाचे जे डायरेक्टर आहेत त्यांनी एक मिटिंग घेतली होती. इथं इन्फ्रा कंपनी आहे, एक वीज वितरण कंपनी आहे, लोकप्रतिनिधी आहेत, सगळा आराखडा आमच्या समोर ठेवला. मात्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या पाठक साहेबांनी की लोकप्रतिनिधींच्या सूचना घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या, पण कशाचं दर्शन नाही मार्गदर्शन नाही, अशा प्रकारचा कारभार आहे. विधानसभेमध्ये हा प्रश्न मी पाठवलेला आहे.
भाऊ, आज.